आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
काही अण्णांचे सहकारी, या संस्थेचे पदाधिकारी, उपस्थित मोहोळ तालुक्यातून आलेले सर्व आमच्या विचाराशी सहमत असणारे आमचे सहकारी, उपस्थित पत्रकार बंधू, उपस्थित ऊस उत्पादक शेतकरी, कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर, त्यांचे सगळे सहकारी, पत्रकार बंधू, उपस्थित सर्व मोहोळ तालुक्यातील माझे बंधू भगिनी आणि माझ्या सहकारी मित्र, आज आपल्या सगळ्याच्या साक्षीनं अण्णासाहेबांच्या शुभास्ते, यशवंत तात्यांच्या शुभास्ते या ठिकाणी आपण 22वा गळीत हंगाम सुरू करीत आहोत. गेल्या 25 वर्षापूर्वी या कारखान्याची स्थापना, इथं मंचावर असणारे सर्व श्रेष्ठ नेतेमंडळी, तालुक्यातील कार्यकर्ते, माझे सहकारी, या सगळ्या मंडळींनी केवळ राजकारणाचा फायदा व्हावा म्हणून साखर कारखान्याची उभारणी केली नाही, तर त्या प्राप्त परिस्थितीमध्ये साखर कारखाना ऊस उत्पादकांना ऊस जातो का नाही याची तरतूद करून ऊसाची लागण करावं लागायची. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाची लागण असायची आणि साखर कारखाने हे कमी असल्यामुळं मोहोळ तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची ससे होरपट व्हायची. अनेक शेतकऱ्यांचे ऊस काही वेळेला तरी पाऊस सुरू झाल्यावर बांधावर काढून टाकले, त्याची प्राचीन सुद्धा आपल्या जिल्ह्यातील, आपल्या तालुक्यातील काही शेतकऱ्यांना आली. आणि या सगळ्या सारासार विचार करून मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांची समस्या मिटावी, शेतकऱ्यांचं मुख्य पीक किंवा फार कष्टात नसणारं पीक किंवा भरवशाचं पीक, खात्रीचं पीक म्हणून करता शेतकऱ्यांचा कल हा ऊस उत्पादनावर असतो.
आणि केवळ आणि केवळ ऊस जात नाही टाईम वेळेवर म्हणून करता शेतकरी त्या काळामध्ये ऊस लावायला धसत नसायचा. आणि हा सगळं ओळखून त्या वेळेला आपण सगळ्यांनी मला आमदार केलं आणि आमदार केलं तर कारखाना आपल्या सगळ्यांच्या, माझ्यासह तुमच्या सगळ्यांच्या सोयीसाठी म्हणून आपण उभा केला. उभा करताना कारखाना आपण 1250चा केला, कारण त्या काळामध्ये कदाचित उजनीवर आपला सगळा जिल्हाच अवलंबून आहे. उजनी हे दरच वर्षी भरल असं नव्हतं आणि कदाचित उजनी एखाद्या दिवशी जर, एखाद्या वर्षी जर नाही भरली तर संबंध मोहोळ सोलापूर जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट पडतं आणि म्हणून 1250चा केला. त्यावेळेला 29 कोटी रुपये ही त्याची प्राईज होती आणि 29 कोटीपैकी आपण ते 27.5 कोटीला हा कारखाना उभा केला. त्यापैकी या तालुक्यातील शेतकऱ्यांनी त्या काळामध्ये 7 कोटी रुपये आपल्याला डिपॉझिट दिलं होतं. 7 कोटी हे शेअर्स म्हणून दिले होते आणि म्हणून 20 कोटीत आपण 20-22 कोटीच कर्ज काढलं होतं 1999 2000ला. आणि जे आपल्याला लोकांनी 7 कोटी रुपये शेअर दिले होते ते वर्ष दीड वर्ष तसेच होते, त्याला 1 कोट 1.5 कोटी रुपये आम्हाला व्याज आलं होतं आणि त्या काळामध्ये त्या व्याजात आपण अद्ययावत कॉलनी उभा केली होती. कारण प्रोजेक्ट कॉस्टमध्ये आपला शेअर किती बघूनच बँका कर्ज देत असतात, कॉलनीला वगैरे कर्ज देत नसतात. परंतु आपले पैसे शिल्लक राहिले होते त्याचे आपण, मला वाटतं की त्या काळातल्या कारखान्याबरोबर कॉलनी असणारा पहिला कारखाना हा आपला लोकनेते होता. आणि हळूहळू ऊस वाढायला लागला, लोकांची विश्वासार्हता वाढायला लागली, तर तसं आपण एक्सपान्शन, बाय प्रॉडक्ट, वेगवेगळे नवीन टेक्नॉलॉजी यायला लागली. त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपण कारखाना आता 5,500पर्यंत नेला. आणि हा नेत असताना आपण डिस्लरसाठी कर्ज काढलं, कोजनरेशनसाठी कर्ज काढलं, परंतु जेव्हा एक्सपान्शन करत होतो त्याला मात्र त्यामध्ये फारसं कर्ज काढलं नाही. दरवर्षी आपल्याला किती उपलब्ध होतात हे आपण निधी बघायची आणि त्याचं तेवढं करत करत आज आपण 5-5,500 कोटी, 5-5,500 टनापर्यंत या कारखान्याची गाळप क्षमता ही नेलेली आहे. एक चांगल्या प्रकारची विश्वासार्हता कारखान्याची तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आपली झालेली आहे.
साखर कारखानदारी म्हणजे एक लोकप्रतिनिधींचं नेतृत्वाचं एक राजकारणाचा अड्डा आहे आणि साखर कारखान्यावरच ही सगळी मंडळी सहकार हे मंडळी आपलं राजकारण करतायत. असा एक गोड समज पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर कदाचित किंवा मराठवाड्यामध्ये ही काही समाजातील लोकांनी करून दिला आहे, पण वस्तुस्थिती तशी नाही. अलीकडच्या काळामध्ये कारखानदारी ही अत्यंत अडचणीतला व्यवसाय झालेला आहे. या राज्यातील बोटावर मोजण्याइतपतच कारखाने सक्षम असू शकतील, नाही तर सगळे कारखाने शिकात आहेत, अडचणीत आहेत वेगवेगळ्या, आणि त्याला कारण आहेत. हे प्रामुख्यानं म्हणजे बँकांचं व्याज, प्रचंड कर्ज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे FRP. FRP देण्याबद्दल दुमत नाही आहे, परंतु FRP देत असताना ही FRP एका टप्प्यात द्या ही जी म्हणणं आहे त्या म्हणण्यामुळं कारखान्याचं नुकसान होतंच, परंतु शेतकऱ्याचं सुद्धा त्याच्यात नुकसान होतं. म्हणून करता पूर्वीच्या काळामध्ये टप्प्याटप्प्यानं त्याला भाव दिला जात होता. आजही गुजरातमध्ये ती परिस्थिती, आजही गुजरातमध्ये तीच व्यवस्था आहे. आपल्या कारखान्यापुरतं बघायचं झालं तर गेल्या वर्षी आपलं 3.5 लाख क्रशिंग झालं, 3.5 बी नाही, 3 लाखच, 3 लाखच क्रशिंग झालंय. पण पोपट मालक आमचे 9 कोटी रुपये व्याज गेले. आता ही 9 कोटी रुपये व्याज गेलं, ही कारखान्याला काय कारखान्या केशातलं घातलं का? नाही घातलं. ऊस उत्पादक शेतकऱ्याला जे मिळणारे पैसे होते ते कमी केले, ते इकडे वर्ग केले. म्हणजे 3 लाखाला 9 कोटी व्याज म्हणजे साधारणपणे एका टनाला 300 रुपये भाव कमी पडला. हा पहिला फटका बसला. म्हणजे हे 300 रुपये कदाचित टप्प्याटप्प्याने आपण दिले असते, 200 रुपये धरा, 200 रुपये भाव आपल्याला द्यायला मिळाला. गुजरातमध्ये तेच केलं जातं, परंतु आपल्या राज्यातल्या काही शेतकऱ्यांचा आम्हाला भयंकर कळवळ आहे. अशा म्हणणाऱ्या संघटनेच्या माध्यमातून कारखानदारी कशी मोडली पाहिजे आहे, आणि कारखानदारी मोडली की लोकप्रतिनिधी बदनाम होतील आणि लोकप्रतिनिधी बदनाम झाले की आपला स्वार्थ साधल अशा भावनेने मंडळी काम करतात, तर हे वस्तुस्थितीला धरून नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांना भाव त्याच्या मालाला रास्त भाव मिळाला पाहिजे याच्यामध्ये दुमत नाही आहे, परंतु तो मिळत असताना कायद्याचा आधार घेऊन नाहक तिसरीकडे या शेतकऱ्यांचा पैसा जात असेल तर ती फार दुर्दैव आहे. आजही आपल्या जिल्ह्यातले कारखानदार FRP पेक्षा जास्त भाव देत आहेत.
FRP काय घेऊन बसलाय तुम्ही? काही लोक म्हणतात FRP एकरकमी द्या म्हणून. आपल्या जिल्ह्यातले जवळपास सगळे कारखाने FRP पेक्षा जास्त भाव देतात. त्यांना कारखान्याची, सभासदांची, ऊस उत्पादकांची थोडी बहुत काळजी आहे म्हणून ते तसा प्रकारचा निर्णय घेत आहेत. परंतु अशा प्रकारची वस्तुस्थिती आहे. दुसरी गोष्ट आहे की आपल्याकडे आपण एक 265 ऊस लावतो. आपल्या सगळ्यांना वाटतं की आपल्याला टनेज जास्त येतं, परंतु जर सरासरी काढली तर तुम्हाला 86032 किंवा अदर तशा व्हरायटी आहेत तेवढे सुद्धा पैसे मिळत नाही. 86032 किंवा तत्सम व्हरायटी आहेत त्याच्यापेक्षा आणि आपल्या या 265 पेक्षा जवळपास 3-3 4-4 3-3 पॉईंटची रिकव्हरी ही वाढली आपल्या भागामध्ये. अलीकडे काय मंडळी म्हणतात की कोल्हापूर जिल्ह्यात तुम्ही 3100 भाव दिलाय, तुम्ही 2800 दिलाय, कोणी 3200 दिलाय, तुम्ही 2800 पुढे जातच नाही आहे. अशा प्रकारचा प्रचार केला जातो. परंतु तुम्ही जर बघितलं तर कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातली रिकव्हरी आपल्या रिकव्हरीपेक्षा किमान 3% जास्त असते. असते ना, 3% जास्त असते. 3% जास्त, 1% जास्त म्हणजे पर टनाला 10 किलो साखर जास्त. 3% म्हणजे पर टनाला, पर क्विंटलला 30 किलो साखर जास्त. पर टनाला 30 किलो साखर जास्त. 30 किलो साखरेचे 300 रुपये भाव झाला, किती झाला? 900 रुपये भाव झाला. 2800 900 किती भाव होतोय मग? 2800 900 2700 रुपये, 3700 रुपयाच्या आसपास भाव होतो. परंतु केवळ म्हणजे 3700 रुपये भाव आपला मिळणारा आपला 2800वर समाधान मानावं लागतंय, कारण आपण त्या क्वालिटीचा ऊस पिकवत नाही. आणि मग ते सगळं खापर फोडलं जातं विरोधकाकडनं साखर कारखानदारावर की तिकडे एवढा भाव मिळतो, तुमच्याकडे का भाव नाही. खरं म्हणलं तर कारखानदारी आता सभासद शेतकऱ्यांच्यासाठीच चालवली जात असते, कारण FR पेक्षा आपण भाव जास्त देतो. ह्या सगळ्या गोष्टीचा ऊस उत्पादकाने सुद्धा आता आपली क्वालिटी, आपली ऊसाची व्हरायटी बदलली पाहिजे. आपण म्हणताय की त्याचा टनेज थोडा जास्त आहे म्हणून, परंतु भावात किती फरक पडतोय याचा अभ्यास करावा. म्हणून करता आम्ही यंदा ठरवलंय की लोकांना त्यासाठी परावृत्त करायचं, परिवर्तन त्यांच्यात घडवायचं. म्हणून जो 265 सोडून जो ऊस आहे त्याला आपल्या निघालेल्या भावापेक्षा 100 रुपये जास्त द्यायचे.
नंबर 1. आणि पुढच्या वर्षासाठी जर कोण ऊस लावत असेल 286 032 किंवा त्या अनुषंग तत्सम वराच्या बऱ्याच आहेत की चांगल्या उत्पन्न, तर त्यांना आमच्याकडे उपलब्ध असेल तेवढं बिणं त्यांना बिन व्याजी पोट द्यायचं, असा एक निर्णय आम्ही या ठिकाणी करत आहोत. तिसरा निर्णय आम्ही करणार आहे की अजून FRPचं गणितच करणार आहे, एक हप्त्यात यावं का 2 हप्त्यात यावं, अजून सरकारला ते गणित जमन आहे. एक हप्त्यात द्यावा, 2 हप्त्यात द्यावा, आताच्या रिकव्हरीवर द्यावा, मागच्या रिकव्हरीवर द्यावा, ह्याला अजून सूत्र सरकारचं जमन आहे. म्हणून आम्ही पहिला हप्ता देणार आहोत. याचा अर्थ तो अंतिम असं समजायचं नाही. गेल्या 2-3 वर्षापूर्वी तर आपल्याला आपण फायनल हप्ता दिला होता, तरी सुद्धा पुन्हा हिशोब निघाल्यानंतर पैसे उपलब्ध व्हायला लागले म्हणून 200 रुपये आपण जादा दिले होते, बरोबर आहे का? यावर्षी मोठा सीझन आहे. मला असं खोटं बोलायची काही सवय नाही आणि एकदा एक भाव दिला की शेवट्यापर्यंत तेवढाच भाव द्यायची मला सवय, नाहीतर पहिल्यांदा एक भाव द्यायचा, पुन्हा साखर यायची काय ते लफडे करायचे नाही. म्हणून आपण सुद्धा जो भाव आत्ता जो भाव कारखाना देईल तो फायनल नाही आहे असं समजायचं. आणि एवढं सांगेल की आदर जो शेतकरी इथं ऊस घालेल त्याला शेजारच्या शेतकऱ्यांना खाजवणार नाही की तुझ्यापेक्षा मला कसं 2 रुपये जादा मिळलं, एवढी खबरदारी मात्र कारखाना घेईल, एवढी इथं आपल्याला आश्वासित करतो. आणि ही कारखानदारी ही खरं म्हणलं तर ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था बळकट करणारी संस्था आहे, परंतु ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मात्र सरकारचा आणि बाकीच्या लोकांचा हा तसा म्हणावा तसा नाही. हा खरं म्हणलं तर FRP 3 वेळा वाढली, MSP आणखीन वाढली नाही. शेजारी आपण जर गेलात, आता आपल्याच कारखान्याचं काम करणारी काय माणसं नेपाळमध्ये काम करतायत, ते नेपाळचे लोक इथं येत आहेत, 70 रुपये किलो साखर जाते नेपाळमध्ये, आत्ता 70 रुपये किलो आहे नाही का, 70 रुपये किलो नेपाळमध्ये साखर आहे. पाकिस्तानला तुम्ही गेला तर 100 रुपये साखर आहे, श्रीलंकेत गेला तर 90 रुपये साखर आहे. परंतु आपल्या राज्यात मात्र साखरेवर नियंत्रण आणि FRP वाढवत आहे. म्हणून केंद्र सरकारनं याच्यासाठी सकारात्मक भूमिका घेऊन आज नुसतं दर टनाला 20 रुपये हे आम्हाला प्यायला जात आहे, काय ते सल्फरला जे सल्फर रुपया 2 रुपये मागे लागत होतं टनाला, त्याला 20 रुपये झाले. एका टनाला 20 रुपये तर सल्फर लागतंय. आणि आपल्या भारतामध्ये जितकी पांढरी साखर असेल तेवढा भाव चांगला.
जगात उलट आहे. जगात जेवढं सल्फर कमी वापरत असाल ती साखर तिथे विकली जाते, ती साखर खाल्ली जाते. हा सगळा खरं म्हणलं तर आता लोकांना प्रबोधन करण्याची वेळ आहे. ते अशा प्रकारे कारखानदारीतल्या सगळ्या मटेरियलची दरवर्षी अण्णासाहेब किमती वाढत जातात आणि साखरेच्या भावामध्ये जरा साखरेचे भाव वाढले की सरकारची पॉलिसी बदलावी. आणि म्हणून माझी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे की FRP वाढवली तशी MSP वाढवली पाहिजे. खायला साखर किती जाती? 30% सुद्धा साखर खायला जात नाही आणि त्यांना एसेन्शियल कम्युनिटी ऍक्टमध्ये टाकले. अन्न सुरक्षा कायद्याखाली ही साखर टाकलेली 30% लोक साखर. आता मी तर 10 वर्षात साखर खात नाही, मी काही झालं नाही मला, मेलो तर नाही पण काही झालं नाही. अन्न सुरक्षा कायद्याखाली काय टाकायचं असतं की जे खायला नाही मिळलं तर तो मरल म्हणून सांग, आणि ती एसेन्शियल कम्युनिटी ऍक्टमध्ये टाकून दिलेलं आहे. आणि म्हणून साखरेची किंमत ही आपल्या राज्यात सुद्धा 45 रुपये किलो ही झाली पाहिजे आहे. आणि शेतकऱ्याला सुद्धा जे आपण भाव देतोय 2800 म्हणा, 3000 रुपये म्हणा, ते नाही परवडत त्याला. इतर मालाच्या मानानं ते परवडत, इतर मालाच्या मानानं. म्हणून शेतकऱ्याला सुद्धा 4000 पर्यंतच ऊसाचा भाव देण्याची क्षमता ही कारखान्यामध्ये निर्माण करायची असेल तर त्याच्यासाठी साखरेचे भाव वाढवले पाहिजे. ऑदर त्यांचे आता आमची को जनरेशन आता 3 रुपयावर आणलं, 7 रुपये आता 3 रुपये, पुढच्या वर्षीपासून 3 रुपये, 3 रुपये 5 पैसे काय, 3 नाही 4 रुपये, 4 रुपये 45 पैसे का 55 रुपये असं काय तर आलं. खरं म्हणलं तर ते पैसे सुद्धा कोजेनचे इनडायरेक्ट शेतकऱ्याच्या उसाला जात होते किंवा RSC ENA काय निघतं त्याचे सुद्धा पैसे उसाला जात असतात. परंतु सरकारची धोरणं ही थोडीशी बदलली पाहिजे आहेत, एवढं सांगतो. अधिक न बोलता पुन्हा एकदा अण्णासाहेबांना आपण इथं अध्यक्ष केलंय. आता तुम्हाला हा अध्यक्ष आहे, यशवंत अध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते मोळी टाकली.
अध्यक्ष यशवंत
तुम्हाला कदाचित वाटेल की त्यांचा मुलगा आमदार झालाय, आमदारांचा वडील म्हणून त्यांना आणलं, तसं नाहीये. ते पहिल्यापासून ऊस आपल्या कारखान्याला घालतात म्हणून त्यांना आम्ही केलेलं आहे. आमच्या इथे वशेकर आहेत बाळासाहेब, हे आमच्या सोसायटीचे चेअरमन आहेत म्हणून केलेलं नाहीये, तर तेही ऊस कारखाना चालू झाल्यापासून, बरोबर ना,
बरोबर बरोबर.
आपल्या लोकनेतेलाच ऊस घालतात. म्हणून करता ज्यांनी नकळत या तुम्ही सगळ्यांनीच केली मदत होता, सगळ्यांनाच एकदम कसं तरी बसवायचं पूजेला, किंवा मोहोळ टाकायला कसं बसायचं? म्हणून तुमचा एक प्रतिनिधी म्हणून या दोघांना आम्ही निमंत्रित केलं. ते दोघंही आमच्या निमंत्रणाला येऊन हे तुम्ही तर पत्नी आले, तुम्ही दोघेही आला, त्याबद्दल तुमच्या दोघांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. तुम्हा सगळ्यांचं या कार्यक्रमाला आलात, अनेक वर्ष आहात, त्याबद्दल तुमचा आभार मानतो. दीपावलीच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळाच्या मी तुम्हाला मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.